सध्या चित्रपटगृहामध्ये, सोशल मीडियावरती सगळीकडे एकाच चित्रपटाची चर्चा आहे आणि तो चित्रपट आहे Tumbbad. आणि या चित्रपटाची चर्चा होण्यामागचं एक मुख्य कारण आहे, कारण का दोन हजार अठरा साली हा चित्रपट रिलीज झाला होता आणि त्यावेळी तो फ्लॉप ठरला होता. परंतु आता री रिलीज होऊन देखील हा चित्रपट हिट ठरतोय. मग हा चित्रपट हिट ठरण्यामागची कारणं काय आहेत? सध्या या चित्रपटाने किती कमाई केली आहे? दोन हजार अठराच्या तुलनेत या चित्रपटाची किती कमाई झाली आहे? या चित्रपटाचा एकूण खर्च किती होता? तर या सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Tumbbad एक जबरदस्त हॉरर आणि क्लायमॅक्स असलेला चित्रपट. या चित्रपटाला भारताच्या चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च हॉरर चित्रपट असं म्हटलं जातंय. परंतु मित्रांनो, हा चित्रपट ज्यावेळी दोन हजार अठराला रिलीज करण्यात आला होता त्यावेळी हा चित्रपट संपूर्णपणे फ्लॉप ठरला होता. परंतु त्याच्यानंतर पुन्हा एकदा हा चित्रपट ओ टी टी वरती आणला गेला आणि जेव्हा हा चित्रपट ओ टी टी वरती आणला गेला तेव्हा त्यावर मात्र हा प्रचंड प्रमाणात हिट ठरला आणि मग हा चित्रपट आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहायला पाहिजे होता असं सर्वांना वाटू लागलं. आणि त्याच्यानंतर मग आपण बघितलं की मागील काही वर्षांमध्ये या चित्रपटाला री रिलीज करण्याची मागणी केली जात होती आणि फायनली मग हा चित्रपट तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चित्रपटगृहामध्ये री रिलीज करण्यात आला आणि मग याला पाहण्यासाठी प्रचंड प्रमाणात सध्या गर्दी होत आहे. मग ही सध्या गर्दी का होत आहे? दोन हजार अठराच्या तुलनेत हा दोन हजार चोवीस मध्ये इतका हिट का ठरत आहे? याची अनेक कारणं आहेत आणि ती कारणं आता आपण बघणार आहोत आणि मग शेवटी आपण या चित्रपटाच्या कमाईच्या बाबतीत सर्व चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा चित्रपट हिट ठरण्यामागे सर्वात मोठं जे कारण असेल तर ते कारण आहे की अनेक लोकांना हा चित्रपट ओ टी टी प्लॅटफॉर्मवर बघितल्याच्या नंतर प्रत्यक्ष थिएटरमध्ये जाऊन बघायचा होता आणि या संपूर्ण हॉररचा अनुभव थिएटरमध्ये घ्यायचा होता आणि त्याच्यामुळे हा चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर पहिल्या आठवड्यामध्ये प्रचंड प्रमाणात या चित्रपटाला पसंती मिळत आहे आणि भरपूर लोक ह्या हा चित्रपट जाऊन बघत आहेत आणि त्यांची हा चित्रपट थिएटरमध्ये बघण्याची इच्छा असल्याच्यामुळे त्याला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर याचं दुसरं कारण आहे या चित्रपटाची स्टोरी. मित्रांनो, या चित्रपटाची स्टोरी इतकी जबरदस्त बनवलेली आहे आणि त्याचं लिखाण एवढं जबरदस्त आहे आणि त्याच्यामध्ये क्लायमॅक्स, हॉरर हे इतक्या सुंदर प्रकारे दाखवण्यात आलेले आहेत की तुम्ही एकदा चित्रपट पाहायला सुरू केलात की तुम्ही हा चित्रपट सोडून कुठे जाऊच शकत नाही. त्याच्यामुळे या चित्रपटाची स्टोरी इतकी जबरदस्त असल्यामुळे या चित्रपटाला पुन्हा एकदा जबरदस्त पसंती मिळत आहे आणि ज्यांनी हा चित्रपट पूर्वी पाहिला आहे त्यांना देखील या चित्रपटाची भुरळ पडते आणि त्यांना हा चित्रपट पुन्हा पुन्हा पाहावासा वाटतो आणि म्हणून या स्टोरीच्यामुळे हा चित्रपट पुन्हा एकदा आपल्याला हिट होताना दिसतोय. त्याचबरोबर मित्रांनो, तिसरं कारण आहे या चित्रपटाचं शूटिंग. मित्रांनो, याचं शूटिंग इतकं जबरदस्त करण्यात आलं आहे, जसं त्यांच्या चित्रपटाच्या संपूर्ण टीमने सांगितले की हा चित्रपट तयार करण्यासाठी त्यांना जवळजवळ सहा वर्ष लागली आणि ही सहा वर्षाची मेहनत आपल्याला त्यांच्या शूटिंगमध्ये दिसते. आणि तुम्ही चित्रपट पाहायला लागलात की तुम्हाला जाणवतं की या चित्रपटामध्ये जास्तीत जास्त सीन हे ओरिजिनल कंडिशनमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा चित्रपट एकदम आपल्याशी रिलेट होतो आणि खरोखरच आपण त्या परिस्थितीमध्ये उभे आहोत असं आपल्याला जाणवू लागतं आणि आपण स्वतःशी रिलेट करायला सुरुवात करतो. इतकं जबरदस्त या चित्रपटाचं शूटिंग आहे. हा चित्रपट हिट होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे सध्या प्रेक्षकांची बदलती मानसिकता. कारण का यापूर्वी आपण जर बघितलं तर लोकांना जास्त प्रमाणात लव्ह फिल्म किंवा इतर फिल्म बघण्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता, पण मागील काही काळापासून आपल्याला आपल्या प्रेक्षकांची मानसिकता देखील बदलताना पाहायला मिळते. आणि आता सध्या लोक हॉरर, क्लायमॅक्स किंवा सस्पेन्सवाले चित्रपट जास्त बघण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे. जसं आपण मागील काही काळामध्ये बघितला की कांतारा नावाचा चित्रपट आला होता आणि ह्या कांताराने जबरदस्त चित्रपटसृष्टीमध्ये धुमाकूळ घातला होता आणि तो चित्रपट जबरदस्त हिट ठरला होता. तर त्याच्यासारखे चित्रपट ज्याच्यामध्ये हॉरर आहे, क्लायमॅक्स आहे किंवा कुठली तरी सस्पेन्स आहे, हे चित्रपट आता खूप जणांना आवडायला लागलेत आणि त्याच्यामुळे हा पुन्हा एकदा हा चित हॉरर आणि क्लायमॅक्स असलेला चित्रपट असल्याच्यामुळे याला पसंती आपल्याला मिळताना बघायला मिळते. मग मित्रांनो, ही सगळी त्याच्या हिट ठरण्यामागची कारणं झाली. मग आता आपण बघूया की हा चित्रपट बनवण्यासाठी एकूण खर्च किती आला होता. दोन हजार अठराला जेव्हा हा चित्रपट रिलीज झाला त्यावेळी या चित्रपटाची किती कमाई झाली होती, त्याचबरोबर आता हा चित्रपट री रिलीज करण्यात आला आहे तर आताच्या आठवड्याभरामध्ये ह्या चित्रपटाने किती कमाई केली. तर मित्रांनो, हा जो चित्रपट आहे हा चित्रपट बनवण्यामध्ये या संपूर्ण टीमला पंधरा कोटी रुपये खर्च आला होता. आणि दोन हजार अठरा मध्ये हा जेव्हा चित्रपट पहिल्यांदा रिलीज झाला होता तेव्हा या चित्रपटातून त्यांनी एकूण तेरा कोटी रुपये कमाई केली होती. म्हणजे जेवढा खर्च होता तेवढा देखील त्यांना कमवता आला नव्हता. परंतु पुढे जाऊन त्यांनी ओ टी टी प्लॅटफॉर्मवर हा चित्रपट टाकला होता. परंतु आत्ताच्या दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा हा चित्रपट री रिलीज झालाय तेव्हापासून फक्त एक आठवडा झालाय आणि ह्या आठवड्यामध्ये या चित्रपटाने दहा कोटी रुपयांची कमाई केलेली आहे. म्हणजे तेव्हा संपूर्णपणे त्याच्या जेवढा वेळ हा चित्रपट लागला होता त्याच्यामध्ये त्यांनी तेरा कोटी रुपये कमवले होते. परंतु ह्या चित्रपटाने दोन हजार चोवीस मध्ये पहिल्याच आठवड्यात दहा कोटींची कमाई केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा चित्रपट जबरदस्त हिट ठरताना दिसतोय. आणि आज आणखी किती दिवस हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये चालतोय त्याच्यावरती या चित्रपटाची कमाई अवलंबून असेल आणि किती लोक याला पुन्हा एकदा पसंती देत आहेत. बाकी मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही पूर्वी पाहिला होता का? आता जेव्हा हा री रिलीज झालाय तेव्हा तुम्ही हा चित्रपट गृहामध्ये जाऊन पिक्चर पाहिला का? आणि हा संपूर्ण चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.